नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते. मालेगावातील मोटरसायकल चोरी करणारे चोरटे स्थानिक गुन्हे शाखेच्या जाळ्यात. चोरीचे अकरा मोटरसायकल हस्तगत. नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील मोटरसायकल चोरीचे वाढत्या गुन्ह्यांना प्रतिबंध होण्यासाठी पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील यांनी ना उघड गुन्ह्यांचा आढावा घेऊन कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे पथकाने मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यातील आरोपींचे सध्याचे वास्तव्याबाबत तसेच चोरीच्या मोटरसायकल कोठे विक्री केल्या जातात याबाबत सविस्तर माहिती घेऊन मालेगाव शहरातील मोटरसायकल चोरांना ताब्यात घेऊन कारवाई केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र मगर यांचे पथकातील अधिकारी व अंमलदार हे नावगड मोटरसायकल चोरीचे गुन्ह्यांच्या समांतर तपास करीत असताना गुप्त बातमीदारांमार्फत माहिती मिळाली की मालेगाव शहर व नाशिक जिल्ह्यातील खेडेपाड्यांमधून चोरी केलेल्या मोटरसायकल कमी किमतीचे भावात विक्री करण्यासाठी काही संशयित मालेगाव तालुक्यातील सोयगाव येथे येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली होती. त्यावरून पोलीस पथकाने सोयगाव तालुका मालेगाव परिसरात सापळा रचून खालील संशयितांना ताब्यात घेतलेले आहे. एक संदीप सोमनाथ वाघ, वय एकवीस, राहणार नव वसाहत, सोयगाव, तालुका मालेगाव. दोन पवन निवृत्ती कदम, वय वीस, राहणार मुक्काम मळगाव गिरनाड्याम, तालुका नांदगाव, हल्ली विसेमळा, कॉलेज रोड, नाशिक. तीन विधी संघर्षितग्रस्त, राहणार लाडगाव मालुंजे, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर. चार नदीम अहमद नासिर अहमद, राहणार करीमनगर, मालेगाव, फरार. ताब्यात घेतलेले वरील संशयितांचे कब्जात मिळून आलेल्या होंडा युनिकॉर्न मोटरसायकलचे कागदपत्रांबाबत विचारपूस केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यांना विश्वासात घेऊन सखोल चौकशी केली असता त्यांनी सदरची मोटरसायकल पवारवाडी मालेगाव परिसरातून चोरी केल्याची कबुली दिली आहे. यातील ताब्यात घेतलेले वरील आरोपी क्रमांक एक ते दोन यांच्याकडे मोटरसायकल चोरीचे गुन्ह्यांचे समांतर तपासात अधिक चौकशी केली असता एकूण चोरीचे अकरा मोटरसायकल किंमत रुपये चार लाख साठ हजारचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदर आरोपींना पवारवाडी पोलीस स्टेशनकडील वरील गुन्ह्यात अटक करण्यात आले असून त्यांच्याकडून मोटरसायकल चोरीचे आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. मोटरसायकल चोरीचे गुन्ह्यांमधील अभिलेखावरील आरोपितांचे सध्याचे ठाव ठिकाणाबाबत माहिती काढण्यास पोलीस पथकांना सूचना देण्यात आलेल्या असून यापुढेही वरीलप्रमाणे सत्वर कारवाई करण्यात येणार आहे. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक श्री आदित्य मिरखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव श्री तेगबीर सिंह संधू यांचे मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र मगर, पोलीस उपनिरीक्षक दत्ता कामिरे, पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन बोडके, सहाय्यक पोलीस निरीक्षक नवनाथ सानप, पोलीस अंमलदार सुभाष चोपडा, दीपक गुंजाळ, विनोद टाळे, विशाल गोसावी, नवनाथ शिरोळे, किरण बैरागी, कैलास मानकर, दत्तात्रय माळी, हेमंत गिलबिले, प्रदीप बैरम यांच्या पथकाने चोरीचे अकरा मोटरसायकल हस्तगत करून कामगिरी केली आहे.
मोटरसायकल चोरीच्या संदर्भात गुन्ह्यामध्ये वाढ झालेली आहे. यामुळे एल सी बी आणि स्थानिक पोलीस यांनी संयुक्तपणे सध्या अभियान सुरू करण्यात आलेलं आहे. याच्या अंतर्गतच मालेगाव तालुक्यातील सोयगाव या ठिकाणी काही संशयित सायकल विक्री करण्या मोटरसायकल विक्री करण्यासाठी येणार आहेत अशी माहिती मिळाल्यानंतर एल सी बीने या बाबतीमध्ये ट्रॅप लावून तीन लोकांना अरेस्ट केलेले आहे. त्यामध्ये संदीप सोमनाथ वाघ, पवन निवृत्ती कदम आणि एक अल्पवयीन मुलगा आहे. यांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडून जवळजवळ अकरा मोटरसायकली मिळवण्यामध्ये यश मिळालेलं आहे. या विविध ठिकाणी याच्याबाबतचे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. एल सी बी याबाबतचा पुढील तपास करत आहे आणि आणखी काही गुन्हे त्यांच्याकडून उघडकीस होण्याची शक्यता आहे.